परंपरेचा गोडवा, संस्काराची चव आणि पुरणपोळीची अप्रतिम रुची या साऱ्यांचा संगम आता डोंबिवलीत अनुभवता येणार आहे. डोंबिवली सांस्कृतिक शहराबरोबरच खवय्यांची पण नगरी आहे. येथील खाद्य रसिक नवनवीन पदार्थाचे स्वागतच करीत असतात. डोंबिवलीची पोळी भाजी ही जगभर प्रसिद्ध झाली. भास्कर्स पुरणपोळीचे घर, ज्याने आपल्या पुरणपोळ्या गोड चवीने महाराष्ट्रातील रसिकांची मने जिंकली आहेत, आता आपल्या महाराष्ट्रभर विस्ताराच्या वाटचालीत डोंबिवलीत नवीन केंद्र सुरू करीत आहे. या खास उद्घाटन सोहळ्यास डोंबिवलीचे आमदार आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी नगरसेवक विरोधी पक्षनेते मंदार हळबे, मराठी नाटक चित्रपट चला हवा येऊ द्या अभिनेता कुशल बद्रिके यांनी आज इथे भेट दिली. त्याचप्रमाणे कुशल बद्रिके यांच्या हस्ते डोंबिवलीतील पुरणपोळी घराचे उद्घाटन हस्ते डोंबिवलीत करण्यात आले. तर पाहुण्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा गौरव वाढणार आहे. पुरणपोळीचा पाहुणे मंडळीने मनसोक्त आनंद घेतला. Report, Dombivli Fast.
मला थोडंसं पुरणपोळीविषयी सांगायचं आहे खरं तर, की आमच्याकडे आमच्या घरात आमची आजी अ, होळीच्या दरम्यान पुरणपोळी अ, अ, आमची आजी होळीच्या दरम्यान पुरणपोळी बनवायची आणि अ, कसं झालं की अ, काही वर्षांपूर्वी आमची आजी वारली. सो आजीच्या हातची पुरणपोळी मी मिस करत होतो. मला असं वाटतं की पुरणपोळी ही एक अशी संस्था आहे ना की तुम्हाला आता त्या आजीच्या हातची चव मिस करायला होणार नाही. रादर तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या पद्धतीच्या पुरणपोळ्या इथे बघायला मिळतील. अत्यंत ऑथेंटिक पद्धतीने अ, इथे त्या बनवल्या जातात. मी बघितलं, अत्यंत अ, स्वच्छ आहे किचन, व्यवस्थित अ, पणे हायजिनिक आहे. अ, लोकांच्या तब्येतीची काळजी घेऊन अ, सगळं बनवलं जात आहे. अ, मी स्वतः बनवलेली आहे, त्यामुळे मला त्याचं भारी वाटतंय. आणि डोंबिवलीचा मला विशेष अभिमान आहे, कारण डोंबिवलीमध्ये खाद्य संस्कृती जबरदस्त जपली जाते. अ, त्यामुळे इथे पुरणपोळीला आयुष्य आहे, आयुष्यभर पुरणपोळी आहेच.
हे डोंबिवलीकर हे नक्कीच अ, खा खाद्यप्रेमी आहेत. डोंबिवलीमध्ये कुठल्याही प्रकारच्या खाद्यपदार्थाची चव जर मेंटेन केली तर त्या धंद्याला मरण नाही. डोंबिवली पोळीभाजी केंद्र ही जगभर पसरवली, तसंच हे पुरणपोळी घर आता इथून पुढे जगातल्या प्रत्येक शहरात ह्यांच्याच माध्यमातून उघडलं जाईल याची मला खात्री आहे. यांच्याकडच्या पदार्थांची आता मी काही एक दोन पदार्थांची टेस्ट घेतली, इतकी चव सुंदर आहे की डोंबिवलीकर नक्की हे दुकान डोक्यावर उचलल्याशिवाय राहणार नाहीत. माझं म्हणजे एक विषय आहे की इथे आपल्याकडे प्रशांत कॉर्नर आलेलं आहे, आता प- पुरणपोळी घर आहे, टिपटॉप कॉर्नर आहे. चांगली चांगली खाद्यपदार्थांची दुकानं, ब्रँडवाली दुकानं आज डोंबिवलीत उघडत आहेत. याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या मंडळींचा मी अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन आणि डोंबिवलीकर त्यांना नक्की साथ देतील याची मी त्यांना ग्वाही देतो.
खरं तर मला सांगायला फार आनंद होतो.
गणपतीच्या पूर्ण उत्सवाच्या वेळेला या पुरणपोळीचे सर्वच्या सर्व की ज्यांनी पुरणपोळी हा विषय एक वेगळ्या पद्धतीने एक अ, ज्याला आपण म्हणतो खाद्य संस्कृती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं त्याला रूप दिलेलं आहे. आपण फार तर फार पुरणपोळी ही दोन तीन प्रकारामध्येच आपण खाल्लेली असते, गुळपोळी जास्तीत जास्त खाल्लेली असते, परंतु बावीस वेगवेगळ्या प्रकाराची प्रिझर्वेटिव्ह कोणताही प्रकार त्यामध्ये न वापरता एक चांगल्या पद्धतीने ब्रँड एस्टॅब्लिश करणं हे फार वेगळं काम आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी या सर्व गोष्टीबद्दल सांगितलं तेव्हा मी नक्की सांगितलं की मी एक दिवस नक्की तुमच्या या पुरणपोळी घराला नक्की भेट देईन आणि त्यामुळे आज मी या पुरणपोळी घराला भेट द्यायला आली आहे आणि जाताना घरासाठी पार्सल सुद्धा घेऊन जाणार.
सर, खवय्यांसाठी काय संदेश द्याल? खवय्यांसाठी काय संदेश?
खरं तर खाद्य संस्कृती वाढली पाहिजे यासाठी अशा की ज्या जी लोक आपली असणारी पूर्वीची परंपरा जी आहेत त्या परंपरा जपण्याचं काम करतायत. असे अनेक खाद्यपदार्थ आहेत की जे खाद्यपदार्थ खाताना आपण लक्षात काय येतं की आपण आपल्या पूर्वजांनी त्यावेळच्या काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने याचं निर्माण केलं, परंतु हळूहळू हे सर्व नवीन पिढीमध्ये लुप्त होताना दिसत आहेत. अशा सगळ्या प्रकारामुळे पुरणपोळी घर असं या शहरामध्ये जर निर्माण झालंय त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा सर्वांना हे खवय्यांना चांगले दिवस येतील असं वाटतं.
और बहुत अच्छा लग रहा है। एक्चुअली हम लोगों ने पहले थाने में स्टार्ट किया था, थाने में स्टार्ट किया था, सब लोग बोल रहे थे पहले डोंबिवली में खोलो, डोंबिवली में खोलो करके। Unfortunately nevertheless it's to nevertheless हम लोग ने कल्याण में खोला, वाशी में खोला, अभी अभी हम लोग आए हैं डोंबिवली में। बहुत अच्छा लग रहा है इधर। बहुत you know Dombivli एक मुंबई के अंदर अनदर मुंबई है डोंबिवली। एक्चुअली इसमें कॉस्मोपॉलिटन है, बहुत सारा you know Maharashtrians है, हमारे ब्राह्मण महाराष्ट्रियंस है, प्लस साउथ इंडियंस है, गुजराती है। सो मुंबई के अंदर मुंबई है डोंबिवली, राइट। और इसी के लिए हम लोग क्या किया, इधर पूरनपोली के साथ साउथ इंडियन भी इंट्रोड्यूस किया, अलग अलग साउथ इंडियन डिशेस है। पूरनपोली तो हम लोग की फेमस तो है ही है, लाइक शार्क टैंक में हम लोग सब शार्क को खिलाया और अंबानी वेडिंग में भी थे, अंबानी वेडिंग में सब सेलिब्रिटी को खिलाया, इंक्लूडिंग जॉन सीना, जॉन सीना वगैरह ऑल सेलिब्रिटी को खिलाया। अभी हम लोग मुंबई you know Mumbai में डोंबिवली सेलिब्रिटी को खिलाने के लिए हम लोग डोंबिवली में खोला है।
How to feel in Dombivli to opening the
Yeah, I'm feeling great. I, we got a great response. Uh, in fact, uh, we were supposed to open an uh, uh, Ganpati, right? We got a little bit late because of the rainy season and everything all. But nevertheless, you know, it started right now doing very good. And even during the opening time, there are a lot of people used to come and ask. That's a great thing. It's a good combination to have South Indian and a Puran Poli Ghar. So it's a great combination because of the, you know, uh, a little bit spicy and a little bit of uh, me- meeta, like sweet. It's the best combination to have.
What about the Dombolikar in the uh, food uh, festival? Sir, what about the Dom- Dombolikar in coming in, the, in your uh, uh, Puranpoli house and how to feel it?
Yeah, yeah, they're feeling great, and uh, everybody uh, coming and saying that we used to go for a Thane, now we come into Dombivli, so I don't need to travel far to go to you know Kalyan and uh, uh, and Thane.
Kalyan, Dombivli, Mumbai.
Right now in Dombivli, so we enjoy in Dombivli. Thank you so much, guys. Thank you.
Yes.